shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नवरात्र उत्सवानिमित्त MIDCतील रेणुका माता मंदिर परिसरात विविध दुकाने उभारण्यात आले आहेत. येथे लावण्यात आलेल्या टॅटू दुकानाच्या कारणावरून वाद निर्माण होऊन 4 जणांनी मिळून दोघा भावांना लाकडी काठीने मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारस गुजरमल बावरिया व त्यांचा भाऊ रमेश बावरिया हे दोघे जखमी झाले आहेत. शहरात नव्याने रुजू झालेले पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने अवैध बिंगो व जुगार धंद्यांवर धडक कारवाई सुरू केली आहे. तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत 2 ठिकाणी छापे टाकून बिंगो व कल्याण मटका जुगार खेळण्याविरोधात कारवाई करण्यात आली आहे. नगर ते मनमाड डबल लाईन रेल्वे मार्ग प्रकल्पांतर्गत वांबोरी ते राहुरी या 13.21 किलोमीटर अंतराची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. येत्या काही कालावधीमध्ये नगर मनमाड हे काम पूर्ण होणार असून एकूण 147 किलोमीटर अंतराची चाचणी पूर्ण झाल्याची माहिती उपमुख्य अभियंता सागर चौधरी यांनी दिली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला महावितरणच्या नाशिक परिमंडळात उत्तम प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत अहिल्यानगर मंडळातील 9113 ग्राहकांनी 30.51 मेगावॉट क्षमतेची सौर यंत्रणा छतावर बसवली आहे. महिन्याभरात 300 युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्न मिळावे यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. शारदीय नवरात्र उत्सवासाठी नगरहून श्री क्षेत्र तुळजापूरला जाणाऱ्या तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालखीचे आगमन बुधवारी सकाळी बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी मंदिरात उत्साहात झाले. हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात ही मानाची पालखी वाजत गाजत व गुलालाची उधळण करत मंदिर परिसरात ठेवण्यात आली. यावेळी दर्शनास आलेल्या हजारो भाविकांनी आई राजा उधो उधो, सदानंदीचा उधो उधो, बोल तुळजाभवानी माते की जय अशा घोषणा केल्या. पालखीचे वंशपरंपरागत मानकरी भगत कुटुंबियांकडून पालखीचे उत्साहात व भक्तिभावाने स्वागत व पूजा करण्यात आली.
शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.